माहेश्वरी महिला मंडळ खामगावतर्फे माहेश्वरी भवन येथे गणगौर उद्यापनाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. गण म्हणजे शिव आणि गौर म्हणजे पार्वती या दोन शब्दांपासून गणगौर बनले आहे. शंकर पार्वतीचा उत्सव आहे जो गणगौर. पौराणिक मान्यतेनुसार होळीच्या दुसऱ्या दिवशी माता गवरच्या तिच्या पिहारला येते आणि 16 दिवसांनी घ्यायला जातात. माहेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्षा सुमन राठी, ममता पनपालिया, शीतल सारडा, तारा राठी, अलका भुतडा, संध्या चांडक, कविता टावरी, शीतल राठी, संघटक मंत्री चंचल चांडक, सुनीता भैया, जानकी चांडक, डॉक्टर मीनू मोहता, नीता चांडक, संध्या भैया, कल्पना चांडक आदी उपस्थित होते. 11 इमारतींमध्ये उद्यापनाचे आयोजन करण्यात आले होते. दीपशिखा महेश भुतडा, चंचल अनिल चांडक, कविता अंशुलजी राठी, रितिका हर्षल राठी, पूजा पवन भट्टड, आरती अंकित लोहिया, दुर्गा पुरवार, सुरभी आकाश भैया, वैष्णवी यशजी झवर, निधी अनिरुद्ध मोहता, कोकिला गांधी या सर्वांचे मंडळाने गजरा लावून स्वागत केले. उद्यापनासाठी बोलावलेल्या सर्व भगिनींनी जेवणासाठी उपस्थित होत्या. सर्व गौरीशंकरांना भोजन अर्पण करून भोजनास सुरुवात केली. सुमारे 300 महिलांनी भोजनाचा आस्वाद घेतला. महिला मंडळाने या प्रकल्पासाठी सर्व महिलांनी परिश्रम घेतले. नंतर गौरी इसरजी यांची इमारतीपासून संपूर्ण खामगाव नगरात शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शहरातील मेन रोडवर स्थित पार्किंग गुडचे संचालक राजेश भुतडा यांनी पत्नीसह पूजा अर्चना करून शोभायात्रेदरम्यान ठिकठिकाणी विविध संघटनेच्या वतीने थंड पेय, दूध, उसाचा रसाचे शीतपेय वाटप करण्यात आले. यामध्ये सर्व मंडळाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. यामध्ये दिशा पनपालिया, जयश्री गोदानी, अरुण टावरी, ज्योती सतीश भैया, ज्योती निलेश भैया, उषा राठी, कीर्ती पनपालिया, सविता चांडक आदी उपस्थित होते.
श्री कृष्ण. ये राजस्थानी महिलाओं का, मारवाड़ी समाज का बहुत ही महत्वपूर्ण त्यौहार है. ये सुहागन औरतें अपने पति की लंबी आयु के लिए और कुंवारी कन्याएं
और कुंवारी कन्याएं अपने इच्छित पति पाने के लिए 16 दिन इसका पूजन करती है. ये होली के दूसरे दिन से पूजन शुरू हो जाता है और 16 दिन तक चलता है, जिसका समापन आज गणगौर के दिन होता है.
बहुत ही सुंदर उत्सव मनाया जाता है, शोभा यात्रा निकाली जाती है. सभी सखियां बहुत ही सुंदर तैयार होके एंजॉय करती है, आनंद लेती है त्योहार का. जय श्री कृष्ण.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.